मुरबाडचे डिवाय एसपी मा.अनिल लाड यांच्या हस्ते पत्रकार संजय कांबळे यांचा सत्कार. कुंडल जी सांगली येथील थोर स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक आणि सहकार क्षेत्रातील अग्रणी नेते, ज्यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध सशस्त्र लढा दिला, तुफान सेना स्थापन करून इंग्रजांना सळो की पळो करून सोडणा या जी. डी. बापू लाड यांच्या देदीप्यमान अशा ऐतिहासिक कुटुंबातील आणि ठाणे जिल्हा पोलीस विभागातील कर्तृत्वनिष्ठ व कार्यकुशल उपविभागीय पोलीस अधिकारी, वरिष्ठ पोलीस अधिकारी अर्थात मुरबाडचे डीवायएसपी अनिल लाड यांनी कल्याणचे पत्रकार संजय कांबळे यांची शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान मूल्यमापन समितीच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल आपल्या कार्यालयात शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच त्यांची ही निवड योग्य असून ते ती सार्थ ठरवतील असा विश्वास व्यक्त करून श्री कांबळे यांना पुढील उज्ज्वल यशाबद्दल शुभेच्छा दिल्या. यावेळी हिमांशू कांबळे, राजू सैनी, सचिन गुप्ता आदी मंडळी उपस्थित होते. मुख्य संपादक संजय कांबळे, कल्याण.
संजय कांबळे, जे दैनिक सागर, दैनिक लोकमत, दैनिक लोकदिशा, दैनिक महाभारत, केसरी या वृत्तपत्राचं पत्रकार म्हणून काम करतात, त्यांची महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान मूल्यमापन समितीच्या सदस्यपदी जी निवड झाली, ती निवड सार्थ असून त्यांच्या या पुढील वाटचालीस माझ्या विभागामार्फत मी त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.